सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रयाग सामाजिक संस्था, वेद सामाजिक संस्था तसेच जयश्री सोनोग्राफी सेंटर यांच्या वतीने खटाव तालुका डिजिटल मीडिया पत्रकारांचा बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडियाचे खटाव तालुका अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर विनोद खाडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच संघटनेचे सचिव श्री जे. के. कडे, त्याचप्रमाणे संघटनेच्या सहसचिव सौ मिलिंदा पवार मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला. तर खजिनदार दत्तात्रय फाळके, त्याचप्रमाणे संघटनेचे तालुका प्रसिद्धी प्रमुख लालासाहेब माने पाटील, संघटनेचे सदस्य नितीन घोरपडे तसेच अकबर भालदार यांचाही वेद सामाजिक संस्था यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा पत्रकार दिन म्हणून सर्व ठिकाणी आयोजित करण्यात येणारा कार्यक्रम आणि डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघ महाराष्ट्र जी रजिस्टर्ड संस्था आहे, तीच आपली खटाव शाखा आहे. या खटाव शाखेतील नूतन कार्यकारिणीचा एक सन्मान पत्रकार दिन आणि नवीन कार्यकारिणीच्या निमित्तानं सामाजिक प्रयास सामाजिक संस्था आणि वेद सामाजिक संस्था या दोन्ही सामाजिक संघटनाच्या वतीनं आज म्हणजे कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी प्रथमतः या दोन्ही सामाजिक संस्थांचं
जयश्री डायमंड.
थांबा, थांबा, करतो. आभार मानतो. जयश्री तर डॉक्टर प्रवीण चव्हाण जे विशेष पक्षी निरीक्षक आहेत, त्यांच्या सौजन्यातून या ट्रॉफीज आपल्या सन्मानासाठी दिल्या गेल्या. त्यांचंही आपल्या संघटनेच्या वतीनं आपण खूप खूप आभार मानूया. आणि प्रयास सामाजिक संस्था आणि वेद यांच्या कुठल्याही न्यूज आपण विनामूल्य तत्वावर यापुढं प्रसिद्ध करायच्या.
बोलणं झालं होतं की आपण खटाव तालुक्यासाठी काय करू शकतो. तर आमचं असं ठरलं की आपण आपल्या तालुक्यातल्या किंवा आपल्या जिल्ह्यातल्या मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा घेऊया. मग आम्ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेतल्या. त्यामध्ये आपण सातारा जिल्ह्यामध्ये स्पर्धा घेतल्या होत्या. त्यामध्ये 15 ते 20 विद्यार्थी आमचे आले होते. अत्यंत चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यामधले विषय राष्ट्रीय विषय होते. राष्ट्रातल्या समस्या काय आहेत यासाठीचा तो आमचा कार्यक्रम होता. असा कार्यक्रम.
जनकल्याण न्यूजसाठी श्री जे. के. काळे, वडूज तालुका.